और उनके बहनी हो. अभी हमारा प्रवास इधर से चालू हो रहा है. अभी इधर से पायरी पहली है. बोलो बाबा केदार की जय. Finally guys, I am reached to Kedarnath. वाजता चढलेलो, आता वाजल्यात किती वाजायला दाखव, फोन दाखव जरा बंद करून. आता वाजल्यात नऊ आणि अडीच वाजता मी चालू गेला, म्हणजे आता तुम्हीच हिशोब लावा की किती तासात पोहोचलाय तुमचा भाऊ. गाईस खूप दमलो, पण आता थकवा निघून गेला, कारण की समोर जो पाहतोय माझ्या डोल्याने तो तुम्हाला माझ्या डोळ्याने नक्की बघा. रात्री सव्वा नऊचा टायमिंग आहे आणि मंदिर बघा तुम्ही. हा बोलो नमो पार्वती. यार इमोशनल झालो गाईस, खरंच इमोशनल. स्वतःला एवढा भाग्यशाली समजतो की पाच वर्षामध्ये दोन वेळा आलो. क्राऊड गाईज, आईला घेऊन आलोय सोबत दर्शनाला. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. शुभ सकाळ आणि शुभ सोमवार. आजचा श्रावणचा पहिला सोमवार आहे आणि आम्ही आज केदारनाथ ट्रॅक करणार आहे. सो ब्लॉग आपला ट्रॅकिंगचा असणार आहे आणि त्याच्यासोबत आजचा तुम्हाला वरचा नजारा सुद्धा बघायला भेटणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. शेवटपर्यंत जॉईन राहा. आणि आता सध्या तुम्हाला रूम रूम व्ह्यू दाखवतो आमचा. उत्तराखंड मेरी जान, उत्तराखंड के दिल में ना बाबा. आता चढणार आहे आम्ही Kedarnath. One side guys, one side. तुम्हाला मी सांगत होतो की या आवरा प्लॅन मध्ये तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग चार धाम बघायला भेटला असतं का आवऱ्या कमी पैशात? तुम्ही नाही ऐकलं झाल्यावर मरा आता घरीच. आता आम्ही बघा कसं एन्जॉय करता वरती केदारनाथला. टान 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 टान. इज्जत काय यार केदार, पण गरमी किती आहे उत्तराखंड मध्ये गाईज, आणि गरमी एवढी आहे ना गाईज. रस्त्यानंच आमची गाडी थांबली आहे, कारण की विषय काय झाला माहिती आहे का, लँडस्लाईड होते. तुम्हाला लँडस्लाईड दाखवतो कसे होते. त्याच्यामुळे आता गाड्या थांबवल्यात. किती टाइम लागतं काय माहीत नाही का. आता आमचा प्लॅनमध्ये ट्विस्ट येतो. मला तरी वाटतं बहुतेक आता आम्ही बद्रीनाथ धामलाच जाणार, कारण की लँडस्लाईड कधी होईल क्लिअर ना कधी नाही. कारण की आता वाजलेत बघा किती, इथून पोचू कधी, बारा वाजायला, बारा प्रॉपर, दोन मिनटं बाकी आहेत. लँडस्लाईड चालू आहे बघा इथून असा, हे बघा दिसली का? आता इथूनच आपला रस्ता आहे हे बघा. अरे वरतून पडते, विषय खोल झाला. आता कसं काय होईल काय माहीत नाही, पण जे काय होईल ते अपडेट तुम्हाला भेटेल. बहुतेक चेंज करायला लागेल, कारण की ट्रॅकिंगचे कपडे आहेत ते ट्रॅकिंगला ठेवा. पॅन्ट कशी वाटते गाईस कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा कमेंट. कसं आहे टॉपचा? चप्पल आपली नाही, पॅन्ट टॉपची आहे. हे आता कसं काय भाई?
शम्भो शङ्कर नमः शिवाय, गिरिजा शङ्कर नमः शिवाय.
गाईज, आता आम्ही बसमधून उतरलोय पार्किंग जवळ आणि आता पार्किंगच्या आम्ही गौरीकुंडला जाणार आहे चालत चालत आणि गौरीकुंडच्या मग ट्रॅकिंग चालू आपली. आता इथून बहुतेक रिक्षा पकडायला लागेल वाटतं आपल्याला.
रिक्षा पकडायला पुढून जीप गाडीत.
पाच किलोमीटर आहे आणखी गौरीकुंडच्या मागे. थांबा, मला फोन येतो इथून. गाईज चला, बाकीची अपडेट तुम्हाला देत राहतो. रेनकोट गाईज, इथं आल्यानंतर रेनकोट सुद्धा घ्यायला लागतो. इथे असतो काय माग नसतो. हे कितीला अरे रेनकोट भाई? शंभर रुपये बोललो ना, शंभर रुपये. तीस रुपये कोण बोललो होता? रेट नाही वाढला. हा कसं गुलाबी? अरे असं नको या, असं घे. यो यो भारी, यो भाव्याने घातले. हो घे ईशा घे. या आईला त्यांना खर्चिक काम करा. इथे या भाई, वाईट घालणार मी. नाही, येल्लो येल्लो दे एक. कितने को भाई? कुछ कम करो यार. यार अस्सी अस्सी ले लो यार. दे दे रे त्याचा. गाईज, गौरीकुंडला थांबलोय आता आम्ही. म्हणजे आता गाडीतले उतरलो, पहिले नाश्ता करतो कारण की टाइम बघा किती झालाय. आईला आता ना अडीच वाजायला आले. आता आम्ही ट्रॅक चालू करू तेव्हा टाइम दाखवतो आणि मी पोहोचल्यानंतरचा पण टाइम बघा. या गाईज नाश्ता करायला. ये पन्नासला दोन, ये हाफ प्लेट पन्नासला एक. गरमा गरम. चला यो और उनके बहनी हो. अभी हमारा प्रवास इधर से चालू हो रहा है. अभी इधर से पायरी पहली है. बोलो बाबा केदार की जय. चला गाईज, प्रवास चालू झालेला आहे आपला टक्कम मध्ये एकदम. यो बघ पिवळा बावटा, सफेद बावटा. चला गाईज, आता तुम्ही जॉईन राहा. कसा काय प्रवास करतो बघा. थांब रे, आला काय झाला? ओम नमः शिवाय. गाईज, दोन तेहतीस म्हणजे अडीच वाजता ट्रॅक चालू करतोय गौरीकुंड वरनं. तेव्हा गर गरम पाण्याचा.
पोचायला बारा वाजतील.
आता किती वाजता पोहोचतोय ते बघाच. माझा प्लॅन तर भाई आठ तासाचा आहे, यांचा माहीत नाही.
बारा वाजतील, बारा आठ तास पकडले तरी.
ते कितीही वाजो पण आठ तासात या कंप्लीट करण्यात करेल, त्याच्या लवकरही करण्याचा प्रयत्न करेल.
पाऊस खूप जास्त येईल.
तुम्ही जॉईन राहा माझ्यासोबत. बघा आता मी कसा कार्यक्रम करतो इथे पायऱ्यांचा. या फक्त खच्चर मध्येच नाही आले पाहिजे, कारण की त्यांची लेंद्री उडते ना अंगावर बाई, वाट लागेल. चला गाईस, हे बघा कसा काय सीन शॉट. चला गाईज, लँडस्लाईड बघा किती झाले इथे. जेव्हा पहिले आलेलो तेव्हा असा काहीच नव्हता, पूर्ण क्लिअर क्लिअर होता. आली बघा आता ग्लेशियर बघा किती आहे. आणखी वरती गेलो ना का फुल ग्लेशियर बघायला भेटेल. दोन हजार बावीस पासून जे माझ्या चॅनलला सोबत आहेत त्यांना माहिती असेल ही जागा.
की दोन हजार बावीसला सुद्धा आलेलो आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा आलोय. याच्याहून अधिक नशीबवान मी स्वतःला काय समजू. आणि शेटची हवा टाईट झाले, आता शेटला घेऊन
माझा फर्स्ट टाइम लई दमल्यावर, पण का आता will will पेऊन कसा इसा चरण, पण शंभर टक्के चरणारच.
याच्यामुळं माझी वाट लागेल. गेलो लय स्लो चालतं, मी दमत नाही हो दमत.
काही वाढवीट लागली.
सगळी पुरं गेल्यान आणि मीच मागे राहिलो, कारण की मागच्या वेळेला मी टॉपला होतो, आता मी टॉपला असू शकतो, कारण की माझा नाच नाही करू शकत रे कोण. मी लई डेंजर मनुष्य आहे, लई डेंजर. आता बघा, अगो बाई माझा हर्षा. चला गाईज, केदारनाथ मूवीचा ब्रिज दिसतोय का तुम्हाला? यो यो ब्रिज. आता आम्ही इथं आल्यावर किती टायमान आलो सण चेक करा, अडीचला चढलेलो, अडीचला.
चार तासात आलो इथपर्यंत आणि आम्ही इथं आल्यावरती आम्हाला खूप मस्त वाटलं.
आणखीन
जरा पावसाची मजा, पाणी आणि छोटा.
हा
केदारनाथचा अर्धा ट्रॅक आहे ह्यो.
हा.
हा हा क्रॉस झालाय गाईज. चला उद्यापर्यंत ब्लॉग कंटिन्यू करायचा, म्हणून काही जास्ती मोठा नाही करीत, समजून घ्या. तर तुम्ही बोला आवरा मोठा करतोय, मूर्ख झाले का? मूर्ख कायला, आयुष्यभर ब्लॉग बघतील, माझी पोरा बाला लगीन झाला तर बघतील, आई बाप बी बघल माझा, आमचे आई बाप बघतील, भावे दादा आमचे आई बाप्पा बघतील, आवडतात आमचे ब्लॉग बघायला.
नाही तर तिथे आलं ब्लॉक करतील. हा?
आयुष्याच्या आठवणी साधवतो या कमी वयात एवढा सगळं फिरतोय स्वतःच्या जीवावरती, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि एक दिवशी आता थोडं कमी कमवतोय कष्टाचे, पण ज्या दिवशी जास्ती कमवेल त्या दिवशी याच्या पुढे जास्ती कमवेल आणि माझ्या आई बाप्पांना घेऊन येईल एक दिवशी
ब्लॉग बनवणं आम्हाला शौक नाही पण माय गॉड, काय?
येणार. कारण की आपण फिरतोय, ज्या आई बाबाने जन्म दिला त्यांच्या मुले एक दिवशी त्यांनाही घेऊन येईल. फक्त बाबाचा आशीर्वाद असला पाहिजे.
पाणी बघा आता.
गाईस काय आणखी पोचत नाही आम्ही. विटॅमिन सी सगळा एनर्जी ड्रिंकचा कार्यक्रम चालू आहे, पण काय हादेव काय आहे का नाही काही कळत नाही. पण भाऊ तुमचा चढणार आणि लढणार. वाघे शेठ,
अखेरच्या श्वासापर्यंत.
माग नाही घेणार.
वाघे शेठ काय बोलतो? वाघे शेठ काहीच आपल्याला हल्ली दाणे नाही टाकत.
इथे गेला आपला घोड्या भाऊ, इथे गेला.
इथे गेला. चला गाईस आपण बी जाऊ, पुढे जाऊन दाखवतो.
खालती गरम होता म्हणा वाटलं, वरती बी गरम असेल.
Finally guys I am reached to Kedarnath मंदिर. किती वाजता चढलेलो? आता वाजलेत किती वाजायला दाखव, फोन दाखव जरा बंद करून.
आता वाजलेत नऊ.
आता वाजल्यात नऊ आणि अडीच वाजता मी चालू गेला, म्हणजे आता तुम्हीच हिशोब लावा की किती तासात पोहोचलाय तुमचा भाऊ.
कसा कशी आमची रनिंग असेल.
आता घड्याळात पण काही दिसत नाही, पण बघा नऊ वाजायला पण आणखीन टाइम आहे. पोहोचलेलो आहे, मंदिरही दाखवतो रातचा आणि मग ब्लॉग उद्या सकाळी कंटिन्यू करू, सकाळचाही मंदिर दाखवतो. सो चला गाईस, खूप दमलो पण आता थकवा निघून गेला, कारण की समोर जो पाहतोय माझ्या डोल्याने तो तुम्हाला माझ्या डोळ्याने नक्की बघा. रात्री सव्वा नऊचा टायमिंग आहे आणि मंदिर बघा तुम्ही. हा बोलो नमो पार्वती पते हर हर महादेव, बोलो शंकर भगवान की जय. गाईस एवढ्या चालल्यानंतरचा हा सुकून, हा हा गाईस विचार करून येताना एकच विचार केलेला, कधी पोहोचेल पण रातचे मंदिर बघायला शंभर टक्के आहे ना. आता नऊ वाजल्या, मागच्या वेळी आलो तेव्हा नऊ वाजता मी झोपलेलो थंडी बोले, पण यार इमोशनल झालो गाईस, खरंच इमोशनल. स्वतःला एवढा भाग्यशाली समजतो की पाच वर्षामध्ये दोन वेळा आलो. आई वडिलांना आणील एकदा, स्वप्न आहे हा एक स्वप्न राहिलाय आई वडिलांना घेऊन यायचा आणि तो पूर्ण करेल लवकरच. फक्त आशीर्वाद महादेवाचा चांगला असला की. ए महादेवा सुखी ठेव सर्वांना जे माझ्यावर प्रेम करतात आणि मी त्यांच्यावर प्रेम करतो. चला गाईस काय बोलू काय कळत नाही, लिटरली भाऊक झालो यार पहिल्यांदा असा ना इमोशनल झालो भाई. काहीतरी देवाकडे मागणार आहे, लायकी लायकीपेक्षा मोठं नाही, लायकीपेक्षा छोटंच मागेल. चलो जय शंकर. गाईज रुमांजवळ पोहोचल्या आणि आता तर हालत टाईट झाले भाई. इत्या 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 ए इत्या
एकदम तुम्ही नवरा सारखं
इत्या कुठे आहे भाई?
हा
इथे कुठं? गाईज रूम दाखवता आणि
बॅग ठेवून दे, वरती ठेव जा.
तो
तुझी बॅग वरती ठेवले.
कुठं जाऊ का वरती?
ये
हवा टाय
भाई, माझा भाऊ आला, खूप भावानी खूप मेहनत केली आहे.
वलता मारला पाय आला माझ्या सगळ्यांना बहिणीशी ना व्हिडिओ कॉल. गाईज माझ्या सर्व बहिणींना मी व्हिडिओ कॉल केला, कारण की मला माहिती होता की सर्वांचा उपवास असेल, आज श्रावणचा पहिला सोमवार होता. फॅमिलीला पण केला.
आता मी पण जाऊन करता भाऊ.
याची काय परिस्थिती आहे? आता जाशील तर मरशील.
परिस्थिती परिस्थिती खूप बेकार आहे.
चला गाईज बाय बाय, उद्या भेटू. ए इथे हा इथे शेट काय बोलतो, हा काय तरी एक दोन एक तीन नाही चार गादी सारख्या जार अंगावर घेतल्या ना काहीच तरी आवरी थंडी आहे ना लय भयान.
लई बेकार थंडी लागते.
टेम्परेचर इथे सात वरती आहे, बाहेर किती माहीत नाही मंदिराकडे आता. चला तर गाईज रेडी होऊन निघालोय आता मंदिराकडे. आता मंदिराच्या दिशेने जाऊ, तुम्हाला मंदिर सुद्धा दाखवतो कसा काय आहे. चला गाईज दर्शनाला चालल्या आणि तुम्हाला दाखवतो आपल्याकडे काय आहे.
चेक आउट गाईस, आईला घेऊन आलोय सोबत दर्शनाला. ही रील तुम्हाला इंस्टाग्रामला नक्कीच बघायला भेटेल चांगल्या प्रकारे थोड्या वेळातच. नंतर पहिले दर्शन करतो आणि शूट करतो रील. चला.
शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय, शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर.
हर महादेव. गाईस, व्हिडिओ बघायला विसरू नका हर्ष टेंडके या इंस्टाग्राम पेजला आई माऊलीची. आणि आता इथून निघतो, खूप पाऊस आहे, पूर्ण भिजलो. गाईस, दर्शन केला आणि आता आम्ही कुठे चालले आहोत? हे कुठे आले आपण आता? काल भैरव. इथं वरतीच मंदिर आहे, कारण की केदारनाथला आलो ना, तिथं नाही गेलो तर यात्रा सफल नाही हो. सो त्याच्यामुळे भर पावसात चाललो. व्हिडिओ फोटोज काहीच आणखीन क्लिक नाही केले, कारण की पाऊसच एवढा लागलाय. काय झालं, माझे नशीबच असेल, कधीच मला फोटो काढायला नाही भेटत. ए भाय, काय बोलताय भाय? कोलबी झाले वाटतं भायची बी. चल ना तिकडे याऊया ना, जास्ती वरती नाही.
हा एक किलोमीटर रस्ता कापल.
अरे तो चल यावं लगेच.
चल चला गाईस, आपण जाऊन या. Guys, look at this scene. ओ भाई, काय सीन आहे. हर हर महादेव. गाईस, पोचलो. इकडून आलेलो खालतून वरती इथं पोचलो. हा भाई, हर हर महादेव. बोल भाई.
जय केदार.
जय श्री केदार. गाईस, आवा आवा टाईट आहे गाईस, फुल पाऊस आहे.
पावसाळ्यात येऊ नका. आमच्या अर्ध्याला ऑक्सिजन लावायला लागलाय.
थांबा गाईस, फोटो काढून घेऊन द्या. गाईस चला, निरोप घेतो बाबांना. बरं, आमच्यावर आशीर्वाद असाच राहून द्या आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्यांवर. आणि चला खाली जाऊ, चला गौरी कुंडला मस्त गरम पाण्यात अंग धावू. रस्त्यान बघा कोण भेटले आपल्याला. गाईस, लुक ॲट दिस.
बघा भावांनो, एकशे तीस किलोचा आमचा मांस तरी उतरत अजून चढत गेलाय.
ही शरीर शरीरयष्टी बघा. टॅलेंट टॅलेंट. पाणी काही इथलं थांबतच नाही काहीच. चला खाली जाऊ चला.
पोचलो आहे खाली गौरीकुंडला. अं, तीन वाजल्यात प्रॉपर. कितीला चालू गेलता काय माहित नाही.
चालू झाला दहा वाजून पस्तीस मिनिटामध्ये चालू केला होता.
साडे दहाला गेलता. हा.
आता किती वाजले तुला माहित.
चला गाईस, पोचलोय गौरीकुंडला. तिथे दाखवूया बघ मागे गरम पाणी आहे बघा. आई बाई, चला दाखवतो. गर्दी बघा, बाजूच्या वरतून पाणी येतोय नाही इथं गरम पाणी आहे एकदम. हा खर्ची काम गाईस, मी पण अंग धावतो. मी नाही दाखवीत कसं आहे काय. आता मी आंघोळ करतो. गाईस, ब्लॉग एंड करतोय. कसा वाटला सांगा. आणि काल राहिलेलो त्याच हॉटेलवर परत स्टेला आलोय, कारण की खूप आता टाईट झालोय मी तर बाई, कारण की उतरलो चढलो केदारनाथ. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आवडला तर. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण एक धाम करणार आहे, बद्रीनाथ धाम. सो चला भेटूया पुढे कसा काय. आणखी खूप मोठा प्रवास आहे आपला, त्या प्रवासात तुम्ही माझ्यासोबत जॉईन राहा. बारा ज्योतिर्लिंग चार धाम, सुंदर प्रकारे आपण प्रवास काढू. आपण कल्याणवरून बारा ज्योतिर्लिंग करतो, सौभाग्याची गोष्ट आहे. सो चला, bye bye, love you all.